नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. भारतीय संविधानाच्या 75व्या वर्धापन दिनानिमित्त पंतप्रधान मोदी व काळजीवाहू मुख्यमंत्री शिंदे यांच्या शुभेच्छा. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संविधान दिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह संविधानाच्या शिल्पकारांचं योगदान चिरस्मरणीय करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संविधान दिवस साजरा करण्याची घोषणा केली, असं अमित शहा यांनी शुभेच्छा संदेशात म्हटलंय. भारतासारख्या विशाल देशात संविधान आपल्या लोकशाहीचं सामर्थ्य असून संविधान प्रत्येक व्यक्तीचा न्याय आणि समान अधिकार सुनिश्चित करून राष्ट्रीय एकता आणि अखंडतेचं मात्रा देतो, असं त्यांनी म्हटलेलं आहे. संविधान केवळ मंचावरून दाखवण्याचं पुस्तक नाही, तर ते पूर्ण निष्ठेनं आत्मसात करून सार्वजनिक जीवनात योगदान देण्याची गुरुकिल्ली आहे, असं शहा यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील भारतीय संविधान दिनाच्या शुभेच्छा दिल्या.